एक डोंबिवलीमध्ये याच विषयावरती एक भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन आज आम्ही जाहीर केलेलं आहे. तारीख लवकरच आपल्याला आम्ही निश्चित करून तारीख सांगू. त्या दिवशी हा मोर्चा आमच्या सर्व आज जे मित्रपक्ष आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा असेल.
आरोप
नाही, याच्यामध्ये जे लोकांनी ज्या बिल्डर व जे पेपर तयार करणारे, बोगस पेपर तयार करणारी जी लोकं आहेत, जी टोळी आहे, त्या टोळीच्या विरोधात कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर प्रथमतः आमचं म्हणणं तेच आहे आणि याचिकाकर्त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ज्यांनी पेपर तयार केले याच्यामध्ये बघा, KDMCचे नकली प्लॅन पास तर आहेतच, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा सातबारा देखील आहे आणि मोजणी डिपार्टमेंटचा मोजणी नकाशा देखील याच्यामध्ये आहे. म्हणजे सरकारी यंत्रणेचा किती गैरवापर या गोष्टींमध्ये झाला आहे. तीन तीन डिपार्टमेंट, KDMC, revenue department व मोजणी डिपार्टमेंट, या तिन्ही डिपार्टमेंटचे बोगस पेपर याच्यामध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर हा प्लॅन रेरामध्ये दाखल केलेला आहे.